1 एप्रिल 2019 पूर्वी नोंदणी झालेल्या वाहनांकरिता HSRP number plate online booking प्रक्रिया कशी आहे, ही आज आपण बघू. सर्वप्रथम आपले वाहन कुठल्या RTO ऑफिसच्या अंडर रजिस्टर आहे ते बघून घ्यावे. जसे छत्रपती संभाजीनगर हे ऑफिस झोन 2 अंडर आहे HSRP बसवण्याकरिता. तसेच आपण आपले RTO office कुठल्या झोन अंडर आहे ते बघून घ्यावे. HSRP number प्लेटसाठी शुल्क दुचाकी व ट्रॅक्टरसाठी 450 रुपये प्लस GST, तीन चाकीसाठी 500 रुपये प्लस GST, car व इतर वाहनांसाठी 745 रुपये प्लस GST. सर्वप्रथम गुगलवर जाऊन transport.maharashtra search करावे. यानंतर transport.maharashtra.gov.in या वेबसाईटला ओपन करावे. ओपन केल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस दिसेल. तिथे HSRP online booking इथे क्लिक करावे. हे केल्यानंतर असा इंटरफेस ओपन होईल. इथे सर्वप्रथम आपले वाहन ज्या RTO office under registered आहे ते ऑफिस सिलेक्ट करावे व सबमिट करावे. त्यानंतर HSRP अप्लायसाठी क्लिक करावे. हे झाल्यानंतर ऑर्डर HSRPवर क्लिक करावे. येथे वाहनाचा क्रमांक, चेसिस क्रमांकाचे शेवटचे पाच डिजिट, इंजिन क्रमांकाचे शेवटचे पाच डिजिट व आपल्या वाहनाशी संलग्न असलेला मोबाईल नंबर टाकून व्हॅलिडेट करावा. ही सर्व माहिती योग्य भरली असल्यास आपला डाटा व्हॅलिडेट होऊन फिटमेंट सिटी इथे ऑप्शन दिसेल. हे ऑप्शन सिलेक्ट करावे. इथे तुम्हाला जसे की छत्रपती संभाजीनगर हे ऑफिस झोन 2मध्ये होते, तसेच झोन 2मध्ये जेवढेही ऑफिसेस आहेत त्या ऑफिसेसमध्ये तुम्हाला हे फिट करता येईल. जसे की तुम्ही छत्रपती संभाजीनगर येथे तुमची वाहन रजिस्टर्ड आहे आणि तुम्ही सध्या कल्याण येथे स्थायिक आहात, तर तुम्ही कल्याण ऑफिस येथे पण तुमची फिटमेंट करून घेऊ शकता. हे केल्यानंतर जेव्हा तुम्ही एकदा फिटमेंट सेंटर सिलेक्ट केले, त्यानंतर तुम्ही ते बदलू शकत नाही. हे केलं, ओके करावे. इथे अवेलेबल असलेले महिना सिलेक्ट करावा तुमच्या योग्य वेळेनुसार. हा केल्यानंतर आपण फेब्रुवारी महिना सिलेक्ट केला. त्यात हिरवे डॉट जिथे आहे तिथे स्लॉट अवेलेबल आहेत. आपण एक स्लॉट सिलेक्ट करूया. तो केल्यानंतर तुम्हाला तिथल्या त्या दिवसातल्या असलेल्या विविध स्लॉटच्या वेळा दिसतील. त्यातला एक वेळ आपण सिलेक्ट करू व त्या जिल्ह्यात अवेलेबल असलेले जेवढे फिटमेंट सेंटर आहेत त्यांची यादी दिसेल. यातली तुम्हाला जी सोयी योग्य असेल.
त्या फिटमेंट सेंटरला सिलेक्ट करावे. आपण के के पटेल या फिटमेंट सेंटरला सिलेक्ट करू, टाईम सिलेक्ट करू. हे केल्यानंतर तुम्हाला तुमचे RCवर असलेले नाव, वडिलांचे नाव, आडनाव, ईमेल ID व व्हेकल क्लास. जर तुम्ही दुचाकी वाहनासाठी HSRP order करणार असाल तर तुमची मोटरसायकल असल्यास मोटरसायकल सिलेक्ट करावे व आपली स्कूटी असेल, मोपेड वाहन असेल तर मोपेड सिलेक्ट करावे. हे केल्यानंतर तुम्ही व्हेकलचे मॉडेल नाव टाकून घ्यावे. हे झाल्यानंतर कॅप्चा टाकून प्रोसेस करावे. प्रोसेस केल्यानंतर तुमच्या वाहनाशी संलग्न असलेल्या मोबाईल नंबरला OTP येईल, तो टाकून पे ऑनलाईनला प्रोसीड करावे. हे केल्यानंतर कन्फर्म करून आपण पुढे जावे. आलेले पेमेंट चार्जेस तुम्हाला इथे दिसतील, ते बघून कन्फर्म करून पे ऑनलाईन करावे. त्यानंतर इथे विविध पेमेंट ऑप्शन आहे, त्यात तुम्हाला जो कन्व्हिनियंट आहे तो पेमेंट ऑप्शन निवडून पेमेंट करावे. UPI select करून आपण पुढची पेमेंट प्रोसेस बघू. इथे UPI ID टाकून करू शकता किंवा QR code टाकून स्कॅन करून पण पेमेंट होऊ शकते. हे झाल्यानंतर, पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर अशी तुमची अपॉइंटमेंटची रिसिप्ट जनरेट होईल. ह्या रिसिप्टची तुम्ही प्रिंट काढून घेऊ शकता. ही प्रिंट काढून सेव्ह करून घ्यावी. अशा प्रकारे तुमची HSRP फिटमेंटसाठी अपॉइंटमेंट बुक झालेली आहे. तसेच तुम्ही अप्लाय केलेली HSRP याचं स्टेटसही बघू शकता. HSRP स्टेटसमध्ये जाऊन इथे जाऊन तुम्ही गाडी क्रमांक व चेसिसचे शेवटचे 5 डिजिट टाकून घ्यावे व स्टेटस चेक करावे. इथे तुम्हाला सर्व प्रोसेस दिसेल. तसेच तुम्ही इथे तुमची रिसिप्ट परत प्रिंट करू शकता, तुमची अपॉइंटमेंट रिशेड्यूल करू शकता. रिशेड्यूलसाठी इथे क्लिक करावे व परत महिना सिलेक्ट करून फिटमेंट सेंटर सिलेक्ट करून स्लॉट अवेलेबल आहे त्या दिवशी बुक करून घ्यावा. धन्यवाद.